भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम आहे. तर भंडारदरा धरणाचा पाणीसाठा आज सकाळी 8 वाजता 9131 दशलक्ष घनफूट इतका झाला असून धरण 83% भरले आहे. तर निळवंडे धरणाचा साठा 3825 दशलक्ष फूट झाला असून 46% भरले आहे. तर अकोले तालुक्यात सर्वदूर पाऊस सुरू असून भंडारदरा 22 मिलीमीटर, घाटघर 35 मिलीमीटर, पांझरे 30 मिलीमीटर, रतनवाडी 43 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. अकोले तालुक्यात सुरू असलेल्या पावसाने सर्व जनजीवन विस्कळीत झाले आहे. अकोले तालुक्यातील भंडारदरा पाणलोट क्षेत्रात कोलटेंभे, मुतखेल, सम्राट, घाटघर, उडदावणे, पांजरे, मुर्शेदसह अन्य गावांमध्ये मुसळधार पावसाने सर्व जनजीवन विस्कळीत झाले आहे. भात खाचरे पाण्याने तुडुंब भरले आहे, तर ओढे नाले भरून वाहत आहेत. काही ठिकाणी शेतीचे बांध फुटल्याच्या घटना घडल्या आहेत. आज दिनांकासाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.